15 ऑगस्ट 1947 ही फक्त तारीख नाही, ही आहे लाखो लोकांच्या बलिदानाचं उत्तर. पण ही कहाणी खरी कशी घडली, तुम्हाला माहिती आहे का? नमस्कार मंडळी, मी स्मिता, स्मिता राहुडे ऑल इन वन मराठी चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला अजून कुठल्या विषयावर माहिती हवी आहे? खाली कमेंट करून नक्की सांगा. पुढील व्हिडिओ त्या विषयावर खास तुमच्यासाठी मी बनवेन. आज आपण भारताच्या अभिमानाच्या, आपल्या श्वासाचा आणि प्रत्येक भारतीयाच्या हृदयात धगधगणाऱ्या दिवसाची कहाणी पाहणार आहोत. 15 ऑगस्ट म्हणजेच स्वातंत्र्य दिन. 1947 पूर्वीचा भारत, परकीय सत्तेखालील गुलाम देश. स्वातंत्र्यासाठी लढणाऱ्या हजारो क्रांतिकारकांच्या कहाण्या आजही अंगावर काटा आणतात. भगतसिंग, चंद्रशेखर आझाद, सुभाषचंद्र बोस, महात्मा गांधी, लोकमान्य टिळक, सावरकर, प्रत्येकाचं बलिदान या दिवसाच्या पायाभरणीत आहे. 15 ऑगस्ट 1947च्या मध्यरात्री भारताचे पहिले पंतप्रधान पंडित नेहरू यांनी दिलेले Tryst with Destiny हे भाषण भारताच्या नव्या प्रवासाची सुरुवात होती. तिरंगा अभिमानाने फडकला आणि जगासमोर एक नवा स्वतंत्र भारत जन्माला आला. पण आजचा दिवस फक्त झेंडा फडकवण्यापुरता नाही, तो आहे आपल्या जबाबदारीची आठवण करून देणारा दिवस. स्वातंत्र्य मिळवणं खूप अवघड होतं, पण ते टिकवणं तुमच्या, माझ्या आणि आपल्या सर्वांच्या हातात आहे. वंदे मातरम. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि कुटुंबियांना आणि हा स्वातंत्र्याचा अभिमान प्रत्येकापर्यंत पोहोचवा. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओत. तोपर्यंत निरोगी रहा, हसत रहा आणि स्मिता राहुडे ऑल इन वन मराठी चॅनलला पाहत रहा.